आता होमगार्ड कोणीही येणार नाही.
महाराष्ट्र दिनाच्या निमित्ताने संपन्न होणारा प्रशासकीय ध्वजारोहण सोहळा मंत्री महोदय सन्माननीय धनंजयजी मुंडे साहेब, कृषी मंत्री महाराष्ट्र राज्य तथा पालकमंत्री बीड आहे, त्यांच्या समवेत बीड जिल्हा जिल्हाधिकारी श्रीमती दीपा मुधोळ मुंडे मॅडम, श्री नंदकुमारजी ठाकूर साहेब पोलीस अधीक्षक बीड या सर्व प्रशासकीय अधिकारी यांच्या समवेत.
मधले मधले.
श्रीमान परेड पर एक परेड कमांडर, एक सेकंड कमांड, पांच प्लाटून कमांडर, पांच प्लाटून हाजिर है. श्रीमान परेड आपके निरीक्षण के लिए तैयार है.
प्रमुख अतिथी सन्माननीय मंत्री महोदय धनंजयजी मुंडे साहेब, कृषी मंत्री तथा पालकमंत्री बीड यांना रिपोर्टिंग करून परेड निरीक्षणासाठी घेऊन जात आहेत ते परेड कमांडर श्री पांडुरंग दलाई, राखीव पोलीस निरीक्षक हे प्रमुख अतिथी यांना परेड निरीक्षणासाठी घेऊन जात आहेत. आज एक मे. कुठल्याही कार्याची सुरुवात आपल्यापासून झाली पाहिजे ही संकल्पना घेऊन त्या काळी परि जय जय महाराष्ट्र माझा, गरजा महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती.
आंतरराष्ट्रीय कामगार दिन देखील आहे. आज या ठिकाणी जमलेल्या सर्वांना मी या महाराष्ट्र दिनाच्या आणि कामगार दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देतो. या ठिकाणी जमलेले स्वातंत्र्य सैनिक, लोकप्रतिनिधी, अधिकारी, कर्मचारी आणि बीडचे नागरिक तसेच पत्रकार बांधवांना महाराष्ट्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्या एकशे पाच हुतात्म्यांच्या बलिदानानंतर आपल्या या महाराष्ट्र राज्याची निर्मिती झाली, त्या सर्व हुतात्म्याचे स्मरण करण्याचा हाच दिवस आहे. त्यांच्या प्राणाचे बलिदान देऊन त्यांनी राज्याच्या निर्मितीसाठी सर्वोच्च योगा योगदान दिले आहे. त्या सर्व हुतात्म्यांना मी आज या दिनी नमन करतो. महाराष्ट्र राज्य स्थापन होण्यापूर्वीपासूनच आपले राज्य हे पुरोगामी राज्य अशी ओळख आणि राज्य स्थापन झाल्यानंतर त्यात उत्तरोत्तर प्रगती झाली आहे. या महाराष्ट्र राज्यातील प्रत्येक नागरिकाला अभिमान आहे. राज्याने सर्वोच्च क्षेत्रात आपल्या देशाला दिशा दाखवण्याचे काम केले आहे आणि हीच परंपरा या पुढील काळात आपण कायम ठेवण्याचा संकल्प या मंगल दिनी घेऊया. कामगार आणि कष्टकऱ्यांच्या श्रमाची दखल घेण्याचा दिवस म्हणून आज आंतरराष्ट्रीय कामगार दिन साजरा होत आहे. सर्वोच्च क्षेत्रात योगदान देणाऱ्या कामगारांना देखील आज मी विशेष शुभेच्छा देतो, त्यांचेही अभिनंदन या प्रसंगी करतो. बंधू आणि भगिनींनो, सर्वात मोठी लोकशाही असलेल्या आपल्या देशात लोकशाहीचा उत्सव सुरू आहे. काही भागात मतदान यापूर्वीच पार पडले आहे. लोकांनी लोकांसाठी चालवलेले लोकांचे राज्य अर्थात लोकशाही आणि याचा मूळ आधार म्हणजे मतदार आहे. आपल्या देशात प्रत्येक व्यक्तीला मतदानाचा अधिकार संविधानानं दिला आहे. हा अधिकार आपण आपले कर्तव्य म्हणून पार पाडले पाहिजे. येणार येणाऱ्या तेरा तारखेला प्रत्येक मतदाराने आपले हे कर्तव्य पार पाडावे आणि लोकशाही मजबूत करावी असे आवाहन या प्रसंगी मी करतो. पुन्हा एकदा सर्वांना महाराष्ट्र दिनाच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रमुख अतिथी यांना मानवंदना देण्यासाठी मंचासमोर आलाय तो पोलीस पुरुष प्लाटून. यानंतर येतोय तो पोलीस विभागात काम करणाऱ्या आमच्या महिला भगिनींचा प्लाटून आणि या प्लाटूनचं नेतृत्व करतायत पोलीस म्हणून काम पाहतायत पोलीस उपनिरीक्षक श्री राठोड.
पोलीस दलासोबतच कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी पोलीस दलाच्या खांद्याला खांदा लावून लावून सहकार्य करणारं होमगार्ड प्लाटून सुद्धा, पुरुष प्लाटूनसोबतच आमचा महिला होमगार्ड भगिनींचा प्लाटून सुद्धा मंचासमोर येतोय आणि या प्लाटूनचं नेतृत्व करतायत महिला होमगार्ड श्रीमती चांदणे. आणि ही संपूर्ण परेड ज्या बँडच्या तालावरती एक ठोक्यावरती एक सोबत चालणारी परेड म्हणजे ते बँड पथक, बीड जिल्हा पोलीस दलाचं हे बँड पथक आणि त्याचं नेतृत्व करतायत पोलीस हवालदार राहुल गायकवाड आणि सुपर नंबरी म्हणून काम पाहत आहेत पोलीस हवालदार पंकज थिगळे. तसंच बीड शहरातील बीड नगर परिषदची अग्निशमन विभागाची गाडी सुद्धा प्रमुख अतिथी अतिथी यांना मान.
खास बीड शहरातील नागरिकांसाठी उत्तम ऑफर. उत्तम किराणा अँड जनरल स्टोअर येथे सर्व प्रकारचा किराणा, कटलरी, तेल, पान मटेरियल आणि पेंडीचे ठोक व किरकोळ विक्री केली जाते. महिनाभराच्या किराणावर उत्तम ऑफर. एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क: जुना मुंढा रोड, बालाजी मंदिर जवळ, बीड.